ले ले, प्रेजिदेंट, प्रेजिदेंट एक प्रकरण जास्त म्हणजे कॅश फॉर जॉब पैसे देऊन जॉब आणि सगळेले पैसे बुडल्या पळले ओपिशन थोडामार काय असली परिस्थिती झाली आहे की बी जे पीचे जितले प्रेसिडेंट व्हाईस प्रेसिडेंट आहे तेच या भानगणी आहात प्रिव्हियस एक व्हाज प्रेसिडेंट फाटल्या प्रेसिडेंट बीजेपीच जो टॅक्सी ड्रायव्हरांगे असोसिएशन घेऊन आवाज करतालो तागे नाव आले आता प्रिवियस फॉर्मर वाइस प्रेसिडेंट ताजी नाव आय सो मला दिसत समवेर द दी द बी जे पी अँड द बी जे पी पार्टी आणि ताजे स्पोक्स पर्सन जे सगळे उलयताय ते हे हॅव टू कम आउट अँड गीव अ क्लिअर अंडरस्टेडिंग वाय आर द पार्टी ऑफिस मेरर्स नेम्स कमिंग इन टू पिक्चर्स पिच्चर की चल किती वॉट आर ऑल ट्राईंग टू प्रूव टू द पीपल ऑफ गोवा लोकांगे लोक पैसे खाऊन लोकांगे भुरग्यांगे फ्युचर पेडे करून आज हे कोरबा करू सोतात ते देखून कार्यकर्त्या कोडे पैसे घेताय कार्यकर्त्या गेल्या भुग्याकडे पैसे घेताय कार्यकर्त्या गेले कुर्तोरी से बी जे पी लिडरा हे वॉयस रिकॉर्डिंग आहा की त्याने पैसे घेले म्हणून आमच्या बोणाली ऐकले भुग्या हे पैसे गेलो आहे कुर्तोरी ऐकले बी जे पी लिडरां वॉयस रिकॉर्डिंगकडे आमचं कुर्तोरीन जे युनिट कम अप दिस सो हे जाता किती वाय आर ओन्ली द बी जे पी ऑफिस बॅनर ट्राईंग टू मेक मनी ऑट ऑफ दीस अँड इज द बीजेपी क्वाईट वय इज द बीजेपी मंडल क्वॉईट बीजेपी मंडलाक आज उलोव जे काम उलय मार्के सांगा मारे हे नाव किती जाता तू आज हिंग लोकां भूग्यां कॅरियरात के के जरी तू आज भेटाय तुमच्या खुद कार्यकर्त्यां भुग्याकडे तुम्ही जर पैसे घेतात जे हे कार्यकर्ता तुम, तुम, देख तुम काम करून आणि तुम्ही निवडून हाडप किती सो समझे दीस गव्हर्नमेंट हेज फेल्ड इन ऑल साईड्स हे पैसे करू पेटलो आहे मागा गव्हर्नर इंटरव्हेशन इन टू दिस इज द निड ऑफ द आवर बिसाइड सीबीआय इन्क्वायरी सीबीआय इन्क्वायरी जवळपास प्लस द गव्हर्नर ऑफ गोवा निड्स टू इंटरव्हेन वी हॅव टेकन एन अपॉइंटमेंट वी आर ट्राइंग टू मीट द गव्हर्नर एज सून एज पॉसिबल वी विल ट्राय टू बी देअर बाय बाय टेकिंग एन अपॉइंटमेंट द ऑनरेबल गव्हर्नर आणि ही नीड्स टू नाव एड्रेस दिस सिट्युएशन व्हाय इट इज हॅपनिंग अँड वी विल रिक्वेस्ट हिम टू राईट टू दिस पॉलिटिकल पार्टी द बीजेपी हु इज नाव हेल्थ बेंड इन मेकिंग मनी मुझे भरग्या पुस्तात पैसे घेऊन आज हे आपल्याकडे हे रेडी झाले